नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य सुरक्षा बल एम एस एफबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे. तर बघा, एम एस एफ जवानांसाठी नियुक्ती संदर्भात महत्त्वाची माहिती आलेली आहे. तर काय आहे ती माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ज्या उमेदवारांनी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून प्रशिक्षण घेतलेले आहे, परंतु नियुक्तीसाठी मेसेज देऊनही ते उमेदवार नियुक्तीसाठी हजर झालेले नाहीत, अशा उमेदवारांनी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून एक महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्या उमेदवारांच्या नावाची पी डी एफ ही सुद्धा प्रकाशित करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला ही पी डी एफ सविस्तरपणे पाहायची असेल तर ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करून देईल, तेथे जाऊन तुम्ही ती बघायची आहे. तर बघा, उमेदवारांनी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून प्रशिक्षण घेतलेले आहे, परंतु त्या उमेदवारांनी नियुक्ती स्वीकारलेली नाही, अशा उमेदवारांना महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून मेसेज पाठवण्यात आलेले आहेत. तर त्या उमेदवारांना कशा प्रकारे मेसेज पाठवण्यात आलेले आहे, तर बघा, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. महामंडळाकडून प्रशिक्षण घेतल्यानंतर वारंवार नेमणुकीसाठी संदेश देऊनही आपण हजर होऊन नेमणूक स्वीकारलेली नाही आहे. जर तुम्ही नेमणूक स्वीकारली नाही तर तुम तुम्हाला महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळात नोकरीत स्वारस्य नाही असे समजून आपले नाव महामंडळाच्या प्रतीक्षा यादीवरून कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल. सदर नोटीस शेवटची म्हणून जारी करण्यात येत असून पोलीस अधीक्षक आस्थापना महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई असा प्रकारचा मेसेज त्यांना उमेदवारांना पाठवण्यात आलेला आहे. आता ज्या उमेदवारांनी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून प्रशिक्षण घेतलेले आहे परंतु त्यांनी अजूनही नेमणूक स्वीकारलेली नाही, तर अशा उमेदवारांना नेमणूक स्वीकारण्यासंदर्भामध्ये हा मेसेज पाठवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्यांची यादीही प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर या यादीमध्ये सत्र क्रमांक सत्तावन्नपासून तर सत्र क्रमांक एकोणसत्तरपर्यंत ज्या उमेदवारांनी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून प्रशिक्षण घेतलेले आहे परंतु नियुक्ती स्वीकारलेली नाही, अशा उमेदवारांना मेसेज पाठवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्यांची यादी देखील प्रकाशित करण्यात आलेली आहे. ज्या उमेदवारांनी अजूनही नेमणूक स्वीकारली नाही त्यांनी निव नेमणूक स्वीकारावी. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून ज्या मुंबईमधील आस्थापना आहेत त्यामध्ये सध्या मनुष्यबळाची कमी आहे, कारण की सध्या पोलीस भरती सुरू असल्या कारणाने बरेच उमेदवार गैरहजर राहतात. त्यामुळे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा रक्षकांची गरज भासत आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांनी प्रशिक्षण पूर्ण केले आहे परंतु नियुक्ती स्वीकार केलेली नाही, अशा उमेदवारांनी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून मेसेज पाठवण्यात जात आहे. कारण की आता सध्या पोलीस भरती सद सुरू आहे, त्यामुळे बरेच उमेदवार हे त्यांची येथे नियुक्ती होऊन देखील ते याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. पण सगळ्यांनीच असं करू नका. तुमच्या मागच्या भरतीचा देखील रेकॉर्ड बघा. तुम्ही जर मागच्या भरतीमध्ये एक दोन मार्क्सने राहिले असाल तर तुम्ही पुढे पोलीस भरती कंटिन्यू ठेवा, नाहीतर तुम्ही इकडे जॉईनिंग करू शकता, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं पहिले ग्राउंड बघा. साधारणपणे ग्राउंडला जर तुमचे तीस एकतीस मार्क येत असतील, तुमची लेखीला पन्नास साठ मार्क येत असतील, तुम्ही नाही तर तुम्ही इकडे नियुक्ती स्वीकारावी असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमची तयारी किती आहे पोलीस भरतीला तुम्ही हे बघा. तुमचं एजचाही विचार करा. जर तुम्ही ओव्हर एज असाल तर इकडे करून थांबून काही फायदा नाही, नाहीतर तुम्ही इकडे एक नोकरी ही स्वीकारून घ्या, नाहीतर तुमची ही संधी हातातून जाईल. कारण ही नोटीस जी आहे ती शेवटची नोटीस देण्यात आलेली आहे. तर बघा, तुम्हाला माहिती कशी वाटली? अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.